नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आली सोळा हजार तीनशे चौतीस क्विंटल, किमान दर आहे बाराशे, कमाल दर आहे एकोणीसशे, सर्वसाधारण दर आहे पंधराशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार बाजार समिती आहे लासूर स्टेशन. आवक आली चौदा हजार सातशे क्विंटल, किमान दर आहे दोनशे, कमाल दर आहे सतराशे तीस, सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली सतरा हजार आठशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे पंचवीसशे रुपये, सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे राहता. आवक आली सात हजार दोनशे सत्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे साडेचारशे रुपये, कमाल दर आहे तेवीसशे, सर्वसाधारण दर आहे सतराशे पन्नास रुपये.